Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत पावसाची उसंत, पण पुराची तीव्रता कायम. पाणी पातळी 72.4 फुटावर. इचलकरंजी शहर आणि परिसरात पावसाने विश्रांती घेतली असली तरी धरणातून सुरू असलेल्या पाणी विसर्गामुळे इचलकरंजीतील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीने धोका पातळी ओलांडली आहे. शनिवार रात्री पाणी पातळी 71.3 फूट झाली होती. यामुळे महापुराचे पाणी अनेक नागरी वस्त्यांमध्ये शिरले असून महानगरपालिकेच्या वतीने पूरग्रस्तांचे छावणीत स्थलांतर केले जात आहे. पूरग्रस्तांची संख्या वाढत चालल्याने छावण्यांची संख्या वाढवण्यात आली आहे. सध्या 5 छावण्यांमध्ये 919 नागरिक स्थलांतरित झाले आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने पूरग्रस्तांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यासाठी घोरपडे नाट्यगृह, मंगलधाम, हुतात्मा बाबू गेनू शाळा क्रमांक 28, पद्मावती कन्याशाळा आणि राजीव गांधी भवन या ठिकाणी निवारा केंद्र छावणी सुरू केली आहेत. यापैकी आता घोरपडे नाट्यगृह व मंगलधाम येथील निवारा केंद्र भरले असून अन्य ठिकाणी नागरिकांचे स्थलांतर केले जात आहे. मागील आठवडाभरापासून शहर परिसरासह धरण पाणलोट क्षेत्रास पावसाने झोडपून काढले आहे. त्यातच धरणातील पाणीसाठा वाढत चालल्याने राधानगरी, कोयना आणि चांदोली धरणातून पाणी विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे काही दिवसांपासून संथ गतीने सुरू असलेल्या पाणी पातळीत शनिवारी वेगाने वाढ झाली. यामुळे महापुराचे पाणी शेळकेमळा, मुजावरपट्टी, बागवानपट्टी, नेजेपट्टी, तोडकरमळा परिसरात शिरले आहे. पंचगंगेने धोका पातळी ओलांडली असून आज रविवार 28 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता पाणी पातळी 72.4 फूट इतकी झाली आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.